नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आपल्या राज्यापुढचा ज्वलंत प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण. गेले सहा महिने याच्यावर तोडगा निघत नाही. तसा हा प्रश्न सत्तर वर्षापूर्वीचा, पण पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी त्याकडे ढुंकून पाहिलं नाही आणि आत्ताचे का त्याच्यावर तोडगा काढत नाहीत म्हणून सगळे संतापलेत. पण ठीक आहे, शिंदे, फडणवीस आणि अजित पवार सरकारने तोडगा काढला, मराठ्यांना आरक्षण दिलं, मराठा समाज खुश आहे. पण मराठा समाज खुश असला तरी नेते मात्र नाखुश आहेत. आणि हे गेले दोन दिवस आपण पाहतोय, आंदोलन छेडणारे मनोज जरांगे हे प्रचंड खवळलेत आणि त्यांचेच एक एक साथीदार त्यांना सोडून चाललेत, त्यांच्यावर टीका करतायत. ही झाली पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, बामणी तिढ्यात अडकला जरांगे जाम भडकला. बामणी तिढ्यात अडकला जरांगे जाम भडकला. सोनेरी क्षण म्हणूया, सर्वच जातींना संरक्षण आहे. सोनेरी क्षण म्हणूया, सर्व जातींनाच संरक्षण आहे. बारीक निरीक्षण, आता मराठ्यांनाही आरक्षण आहे. अशक्य अटींचा आग्रह, जरांगे चांगलाच भडकला. रागाचा पारा तडकला, बामणी तिढ्यात अडकला. तसं पाहिलं तर आरक्षणाचं घोंगडं पंच्याहत्तर वर्ष भिजतंय. तसं पाहिलं तर आरक्षणाचं घोंगडं पंच्याहत्तर वर्ष भिजतंय. संपलेले नेते खुश, महायुतीविरुद्ध कुभांड शिजतंय. इकडं कातडं पांघरलेल्या वाघाला गवत चारून गेला. ऐका, इकडं कातडं पांघरलेल्या वाघाला गवत चारून गेला. डावपेचात वरचढ देवाभाऊ चितपट मारून गेला. बुद्धिबळ पटावर जातीयवाचक शिव्या द्याव्या लागतात. खेळता येत नसेल तर काय, बुद्धिबळ पटावर जातीयवाचक शिव्या द्याव्या लागतात. बोलविते धनी हिशेब मागतात, मगच चांगले वागतात.
बरोबरची माणसं फुटली, धक्क्यावर धक्के बसलेत. बरोबरची माणसं फुटली, धक्क्यावर धक्के बसलेत. जरांगे ठरलेत कठपुतली, नाचवणारे हात दिसलेत. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.